नमस्कार, मी किशोर किरटकर, उपसरपंच कळमना. आज ही परिस्थिती सगळ्यांना दिसून आलेली आहे. ही सगळी परिस्थिती या WCLच्या एका चुकीमुळे होत आहे. एक त्यांनी पाळ टाकल्यामुळे हे सगळं पाणी जमा होत आहे. आज सगळे तुम्ही लोक पाहता, इथे लहान लहान मुलं शाळेत जाऊ शकून राहिलेले आहे. ती एक मुलगी सकाळी शाळेत गेली, तिकडे अडकून राहिलेली आहे. आज आम्ही निवेदन दिल्यानंतरही भोंगे साहेब मध्यस्थी केलं होतं. भोंगे साहेबांसोबत तहसीलदारांनी, साहेबांनी म्हटलं होतं की बा तुम्हाला एक डोंग्याची व्यवस्था करून देऊ आणि एक गाडी जे मुलांना शाळेपर्यंत पोहोचून देईल किंवा गावातील जे रोजमजूर जे लोक आहेत त्यांना आम्ही उमरेडला पोहोचून देऊ. तर अशा वेळेस जेव्हा पूर परिस्थिती झाली तर सकाळी आम्हाला एक फोन कराल. आम्ही जेव्हा आज सकाळी फोन करत आहोत तर साहेबांचे बोलणं असं होतं की मी मंडळ अधिकाऱ्यासोबत बोलतो. मंडळ अधिकाऱ्यासोबत जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा ते म्हणतात की आम्हाला डोंगा परवडेल काय, गाडी तुम्हाला दिवसभर मिळेल काय, आमचे काही कामं तहसीलचे राहणार नाही का? तर यावर आता आम्ही गावकरी काय करायचे? माझ्या मुलांचं, माझ्या गावातील लोकांचं, आमच्या गावातील लोकांचे जर कोणाची तब्येत बिघडली तर त्या लोकांनी गावातच मरून राहायचं का? एका WCLच्या एका चुकीमुळे आम्ही कळमना गाववासियांनी काय करायचं? याच्यावरती WCLनी किंवा शासनाने याच्यावरती खबरदारी घेऊन आम्हाला आजच्या आज याच्यावरती निर्णय द्यावा अर्ध्या तासामध्ये, नाहीतर आम्ही हायवे बंद करू. ही शासनाला तातडीने आमच्या हे आग्रहाची विनंती आहे. बोला तुम्ही.
आम्ही कामाला जायचं नाही का? आम्हाला
यांचे पोट वगैरे कसे भरायचे? दर 2 दिवसामध्ये पूर येत आहे, ही स्थिती उत्पन्न होत आहे दर 2 दिवसामध्ये. दर दिवसामध्ये कोणाच्या काम पडून राहिलं, या माणसाला आता कामाला जायचं, हा तिकडे गेल्यानंतर पाणी जर वाढलं तर ह्या माणसाला इकडे यायचं का कसं? आणि गावात जर राहिला तर तो पोट कसा भरेल? या मुलांचे भवितव्य धोक्यात आलेलं आहे. आता 4 दिवस मागे शाळा पडली, आता 2 दिवस शाळेत गेले तर आज आणखी शाळा पडण्याची वेळ आली. मग यावर आम्ही करायचं काय? आम्ही शिकायचं नाही किंवा गावातच पडून राहायचं? एखादी बिमार जर झाला तर तो तिथं गावातच मरून राहील का? यावर शासनाने लवकर अर्ध्या तासामध्ये आम्हाला याच्यावरती उत्तर द्यावं, अन्यथा आम्ही रस्त्यावर येऊ आणि हायवे बंद करू.